राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने आज जिल्हा परिषद नांदेड येथे कृषी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी आजपासून कृषी जागृती सप्ताह साजरा करण्याचे आदेश दिले.
राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्ताने आज जिल्हा परिषद नांदेड येथे कृषी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी आजपासून कृषी जागृती सप्ताह साजरा करण्याचे आदेश दिले. यावेळी त्यांनी कृषी योजना व पशुधनाच्या योजना प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, तसेच त्यांनी शेतकऱ्यांना पाणी वाचवण्याबद्दल तसेच शेतीला पशुपालन करून शासनाच्या निरनिराळ्या योजनांचा लाभ घेऊन जोडधंदे करावेत, तसेच दुग्ध उत्पादनाकडे लक्ष द्यावे, पाण्याची बचत करून कमी पाण्यावर येणारी नगदी पिके घ्यावी, पर्यावरणाचा ऱ्हास टाळावा, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यावर लक्ष ठेवावं, अशी माहिती त्यांनी कृषी दिनानिमित्त दिली.